Audio Jungle.
रवी शेठ भुजबळ आपल्याला विनंती आहे, सगळं संपूर्ण शिक्रापूरकरांकडून गौरवदादा करंजे आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी माननीय डीवायएसपी साहेब आपलं म्हणणं मांडणार आहे, आपण त्यांचं म्हणणं ऐकून त्यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचे. माननीय डीवायएसपी साहेब त्यांचं म्हणणं या ठिकाणी आपल्याला संबोधन करणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे, आपण सर्वांनी व्यासपीठावरती यायचे, करायचे.
आम्ही अजिबात तिकडे आला तिथं काय संबंध आम्हाला सांगायचं? तुम्ही कोण आहात? आहात? अजिबात नाही. वर्षानुवर्ष चाललेली समस्या आहे. एवढे ट्रॅफिक जाम असतं, तुम्ही काय झोपलेलं असता का? काय करता यंत्रणा तुमची? काय तुमची जबाबदारी? तुमची एकट्याची सरकारची जबाबदारी आहे. सरकारने का केलेलं नाही? आमचं भांडण सरकारची आहे. तुम्ही सरकारचे अधिकारी आहात, जनतेचे तुम्ही सेवक आहात, बरोबर आहे ना? मग तुम्ही आपल्या सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही समजू शकता आणि आम्हाला त्यांना सांगायला होता का?
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, शिक्रापूरकरांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचंय. माननीय मानतील त्यांचं अजून मनोगत व्यक्त झाले नाहीये.
काही तुम्ही ऍक्शन घ्या, हा रस्ता आम्ही बंद करणार, अजिबात होणार नाही.
रस्त्यावरती यायला सर्वांना आमचं सांगणं आहे, अजून आपल्या गावच्या सरपंचांचं मनोगत झालेलं नाहीये.
ट्रॅफिकची समस्या सुटल्याशिवाय, पुणे नगर रोडवरची ट्रॅफिकची समस्या सोडण्याशिवाय शासनाला
तुम्हाला शिक्रापूरकरांचा अपमान करायचंय का? सरपंच या ठिकाणी दोन शब्द मांडतील.
एक मिनिट, सर्वांनी रस्त्यावरून पाठीमागे या.
रामभाऊ सांगतो मी, आम्ही आम्ही या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या दहा बारा वर्ष झाली, चाललंय का नाही?
सर्वांना नम्र विनंती करतो, सर्वांनी आपल्या या व्यासपीठावरती रस्त्यावरून सर्वांनी या ठिकाणी यायचंय.
चाल तुम्हाला पंधरा मिनिटं बंद झाले तर एवढं वाटतं. दोन दोन तास ज्यावेळेला बंद असते त्यावेळेला झोपलेलं असता का तुम्ही? का नाही त्यावेळेला सोलापूरच्या ह्याच्या स्थानिक कार्यकर्ते
आणि यानंतर या आंदोलनाचे
समाजाचं आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिक्रापूर येथील ग्रामपंचायतच्या समस्या आणि उपाय या ग्रुपने जे हे जनआंदोलन पुकारलेलं आहे, या ग्रुपचे प्रमुख असलेले अंकुशराव घारे आणि अक्षय ग्रुपचे प्रमुख कार्यकर्ते गावातले रामभाऊ सासवडे, रवी भुजबळ यांच्यापासून तर राजेंद्र मांढरे यांच्यापर्यंत, शिवाजीराव मांढरे यांच्या.
सगळे समोर मीडिया समोर आहे, मागं सरा. सरा माग, फोटो करा, माग सरा, माग सरा. हा, चला चला जरा.